अडतीस डिग्री टेम्परेचर झालाय. पिकाला पाण्याची गरज आहे, प्यायला पाण्याची गरज आहे. एवढे बोगस अधिकारी या म्हैसाळ योजनेत भरलेले आहेत. म्हैसाळ योजना ही भ्रष्टाचाराचा पूर्ण माखलेली योजना झालेली आहे.
नमस्कार दर्शक हो, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. आज आपल्या बरोबर आहे ते युवा नेते माननीय विज्ञान माने. आणि मला सांगायला एक फार बरं वाटतं की फार दिवसानंतर ते आज आपल्या चॅनलवरती आहेत. कारण हे तसंच आहे, कारण आता सध्या उन्हाळा चालू आहे आणि म्हैसाळ योजनेचं पाणी शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पोहोचलं का आणि ते पोहोचवण्यासाठी नेमकं काय करावं लागेल या संदर्भात खासदार साहेबांनी माननीय विशालदादा पाटील यांनी परवा एक मीटिंग घेतली होती आणि या मीटिंगचा हा फार्स, म्हणजे मी जाणून बुजून हा शब्द वापरतोय की फार्स झाला, कारण या मीटिंगमध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न सुटणं अपेक्षित होतं, भ्रष्ट अधिकाऱ्यांच्यावर कारवाई होणं अपेक्षित होतं, ही योजना कशी सुरळीत चालावी या संदर्भात काही अपेक्षा खासदार साहेबांच्याकडे होत्या शेतकऱ्यांच्या, मात्र त्या अपेक्षा पूर्ण झाल्या नाहीत. खुद्द युवा नेते विज्ञान माने हे तिथं हजर होते, मात्र ह्यांचीही घोर निराशा झाली. आज आपण त्यांनाच विचारतोय की नेमकं काय झालं. साहेब नमस्कार.
नमस्ते सर्वांना, नमस्ते.
साहेब मला सांगा की खासदार साहेबांच्या मीटिंगमध्ये परवा होता, काही जिल्ह्यातील मोजके शेतकरी सुद्धा तिथं उपस्थित होते, मात्र या बैठकीनं शेतकऱ्यांना नेमकं काय मिळालं आणि अधिकाऱ्यांचं तर सांगायलाच नको. मग
<laughs> नाही, सर्वप्रथम मी तुम्हाला एक सांगेन, म्हैसाळ योजना म्हैसाळ योजना म्हणजे ज्याचे जनक आहेत वसंतदादा पाटील साहेब असतील, राजाराम बापू साहेब असतील, मोहनराव शिंदे सरकार असतील, घोरपडे सरकार असतील, आर्राबा असतील, त्यानंतर आपले विठ्ठलदाजी असतील, या सर्वांनी म्हैसाळ योजनेचं एक रोपटं लावलं की पूर्ण दूरदृष्टिकोन बघून की जिथं दुष्काळ आहे त्या लोकांना जिल्ह्याभरात पाणी पुरवठा व्हावं.
अगदी.
परंतु तोच वारसा आज विशालदादांना खासदार म्हणून तो वारसा परत चालवायला, सर्व जिल्ह्यातल्या लोकांना पाणी पोचवायला एक वारसा म्हणजे खूप पुण्याचं काम विशालदादांना मिळालेलं आहे. त्याच पद्धतीने त्यांनी मीटिंग आत्ताची जी परवाची पाटबंधारा खात्यामध्ये होती ती भरवली होती. जिल्ह्याभरातून सर्व प्रतिष्ठित व्यक्ती, प्रत्येक गावचे सरपंच असतील, शेतकरी असतील, ते सुद्धा शेतकरीच आहेत, त्यामुळे सर्व प्रत्येक तालुक्याचे प्रत्येक गावाचे प्रतिनिधित्व म्हणून तिथं आले होते.
बरोबर.
प्रत्येकाची एकच अपेक्षा होती की पाणी मिळावं, आमच्या गावाला पाणी मिळावं साहेब, पाणी मिळावं. तर दादांना आवर्जून अधिकाऱ्यांना त्यांनी सगळ्यांना बसवलं होतं आणि पाणी मिळावं ही अपेक्षा होती. मी एक थोडंसं मी सांगेन, गेल्या दोन वर्षापासून आम्ही पाणी मिळावं, म्हैसाळ योजनेचं पाणी मिळावं म्हणून लढा मिरज पूर्व भागामध्ये आम्ही उभा केला.
अगदी.
जिल्ह्याचे पाची सत्तेतले असतील किंवा नसलेल्या आमदारांनी आम्हाला पाठिंबा दिला. तो कशासाठी दिला की या अधिकाऱ्यांच्या गफलत कारभारामुळे झिरो पॉईंट तीन टीएमसी पाणी वाया गेलं होतं, पाच ओव्हरफ्लो झाले, कित्येक मोटारी शाफ्ट आणि पंपांचं नुकसान झालेलं आहे, करोडो रुपये मेंटेनन्स खाली वाया गेला. तर शासनाने, म्हणजे मी काय सांगतोय, तीन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी की म्हैसाळ योजनेचे जे अधिकारी आहेत त्यामध्ये जाधव, मांगुरे यांनी प्रचंड मोठा भ्रष्टाचार केलेला आहे.
हा.
भोसले साहेबांचा कोल्हापूरचे जे आपले डिव्हिजनल हेड होते त्यांनी अहवाल केला, कोरे साहेबांनी अहवाल दिला होता त्यांच्या विरोधात, त्याचा रिप्लाय आला की हे भ्रष्ट आहेत, यांच्यावरती कठोर कारवाई व्हावी.
हो. बर.
हा अहवालाची प्रत सुद्धा आपल्याला इथं आहे. हे घेऊन गेलो तर त्यांच्यावर कारवाई करा म्हणून पाचही आमदार आम्ही कित्येक महिने उपोषण केली, आंदोलन केली.
बरोबर.
त्याचा सगळा चिट्टा यामध्ये आपल्याला पूर्ण आहे.
बरोबर बरोबर.
जयंत पाटील साहेब असतील, मनोज बाबा असतील, विशाल, त्यावेळी विशालदादांनी पण दिलं होतं, परत सुमन वहिनी सुद्धा आल्या होत्या, विक्रमदादा सावंत ज्यांनी हा लढा उभा केला ते सुद्धा होते.
हम्म. हो. बरोबर.
म्हणजे सत्तेतले असतील किंवा बीजेपीचे सुद्धा असतील की पाणी सर्वसामान्य जनतेला मिळावं ही प्रत्येकाची प्रामाणिक भावना आहे.
अगदी बरोबर आहे. हा.
एकोणीसशे पंच्याण्णव पासून अजून जर तीस वर्ष झाला आपण पाण्याचीच मागणी करत असो शेतकऱ्यांनी, तर नेते किती बदलायचे आणि कोणाला आणायचं हे सुद्धा सर्वसामान्य जनतेला विचार येतोय.
हा. अगदी बरोबर.
तर हे सगळे पुरावे घेऊन मी पाटबंधारा खात्यामध्ये गेलो.
मीटिंगला.
खासदार साहेब होते. मला एक म्हणजे खासदार साहेबांना मी प्रश्न विचारला की म्हैसाळ योजना जी आहे सिव्हिल त्याचा हेड आहे, परंतु प्रत्येकाला आश्वासन ते देत होते अधिकारी की तुम्हाला एप्रिलमध्ये पाणी मिळेल, तुम्हाला एप्रिलच्या सेकंड वीक मिळेल, तुम्हाला चार दिवसा मिळेल. मी त्यावेळी पण सांगितलं होतं म्हैसाळ योजना जी आहे हे टेक्निकली बाब जी असते ही मेकॅनिकल, हायड्रो आणि इलेक्ट्रिकल या अधिकाऱ्यांच्या वरती हे पाणी पुढे सरकायचं का नाही हे कळतं.
ओके.
तर गंमत अशी आहे, हीच जी भ्रष्टाचारी अधिकारी आहेत ज्यांच्या विरोधात अहवाल आले शासनाचे, ते तिथं अनुपस्थितीत होते.
हा.
मी
म्हणजे खासदार साहेबांच्या मीटिंगला हे तिन्ही विभागाचे अधिकारी नव्हते.
मी खासदार साहेबांना म्हटलं, खासदार साहेब हे कुठं आहेत? खासदार साहेब म्हटले फक्त कोल्हापूरचे आले ते खाली आहेत. मी म्हटलं त्यांना वर बोलवा. मी खासदार साहेबांना हे सगळे पुरावे दिले. खासदार साहेबांना म्हटलं ह्याच्यावर त्यांचं उत्तर काय, तर म्हटले जरा तू थांब, आपण पाण्याचं बोलूया. मी थांबलो, पाण्याचं बोलूया. पाण्याची चर्चा चालू झाल्यावर मी उठलो. खासदार साहेब तुम्ही पाण्याची चर्चा करताय, सर्व जनतेला जिल्ह्याभरात पाणी देणार आहे, गेल्या आठ दिवसांमध्ये तीन मोटरी आहेत.
बर.
आज मी प्रेस तुम्हाला का फोन केला आवर्जून की शेतकऱ्यांचे मला कॉल आले, सर्व आमची जी अधिकारी वर्ग आहेत त्यांच्या मला कॉल आले की चौथी मोटरा जळले.
जळालेले. हो.
मग मला एक सांगा, तुम्ही मोटरी जळायला लागलेत, ह्याचाच आपला दोन वर्षापूर्वी लढा होता.
हो.
म्हणजे नदी उशाला, कोरड घशाला, आज बेडगपर्यंत सुद्धा, आज बेडगेची परिस्थिती तुम्ही बघा, तुम्ही बेडगच्या आहात, आरगेला बघा, प्यायला पाणी नाही आहे.
हा. हो खरं.
आणि जतपर्यंत पाणी पाठवतोय म्हणून कशाला मोठ्या बाता मारायच्या अधिकाऱ्यांनी? म्हणजे आधीच्या खासदारांना सुद्धा अंधारात ठेवलंय, आत्ताच्या सुद्धा अधिकाऱ्यांना अंधारात ठेवलंय.
अगदी.
माझी हात जोडून विनंती आहे खासदार साहेबांना की म्हैसाळ योजनेचा इतिहास, भूगोल, वर्तमान पहिला त्यांनी जाणून घ्यावा. अधिकाऱ्यांच्या खोट्या आश्वासनामध्ये तुम्हाला जे त्यांनी मी गंडवलंच म्हणेन, जे गंडवलंय किंवा उंटावरून शेळ्या राखायचं काम हे जे अधिकारी करतात आणि करायला लावलंय तुम्हाला, कुठल्या तुम्ही पहिला प्रत्येक टप्प्यावर जाऊन मोटरांची परिस्थिती काय, पंपांची परिस्थिती काय, शाफ्टची परिस्थिती काय, हे जाऊन खासदार साहेबांनी बघावं, काय जळलंय काय नाही बघावं.
ओके.
त्यानंतर त्यांनी जे आश्वासन आता द्यायला, मला वाटतंय, मला वाईट वाटतंय बोलायला की परवाचा जो कार्यक्रम होता कुठेतरी राजकीय स्टंट होता काय, की आम्ही जिल्ह्याभरात काहीतरी करायला लागलो असा फील आला तिथे.
ओके.
तर माझं म्हणणं क्लिअर आहे की जर तुम्हाला पाणी द्यायचं आहे, जर या मोटारी जळत राहिल्या आज जे जळ, तर पाणी कसं जाणार? आज तुमच्या शेजारी म्हैसाळ योजना आहे, तुम्हाला पाणी मिळत नाहीये, तिथं आटपाडी, जत किंवा कवठे महांकाळ तालुक्यात पाणी कसं पोहोचणार आहे?
हो.
आर्गेची परिस्थिती बघा, प्यायला पाणी नाही आहे मिरज तालुक्यामध्ये. त्यामुळे हा जो सगळा तिथं चर्चा झाली, मला वाटतंय की ती कुठेही व्हॅलिड नाही. हे जे पाणी आहे, मी कोरे साहेब पाटबंधारे खाते सिव्हिलचे कोरे साहेब होते, त्यांची माझी डायरेक्ट चर्चा झाली. कोरे साहेब, हे जे तुम्ही सगळं करा लागला, हे पाणी देणार आहे का? कोरे साहेबांनी क्लिअर मला बोलले, ऑन कॅमेरा मी तुम्हाला सांगतोय, विज्ञानजी मोटरी जळेत पाणी आम्हाला देता येणार नाही.
नाही.
म्हणजे अधिकाऱ्यांना तुम्ही मर्जीत घेऊन उद्या जर पाणी नाही मिळालं, मी त्यांना मागितलं त्यांना काय की साहेब तुम्ही लेखी देणार आहे का? जिल्ह्याचे सर्व सरपंच इथं आलेले आहेत, प्रत्येकाला तुम्ही लेखी द्या की या तारखेला तुम्हाला पाणी देतोय. लेखी देत नसाल तर हे पण सांगा की मग कुठल्या अधिकाऱ्याचा या शेतकऱ्यांनी कॉलर धरायचा? कारण की आज परिस्थिती अशी आहे, या महिन्यामध्ये अडतीस डिग्री टेम्परेचर झालाय, पिकाला पाण्याची गरज आहे, प्यायला पाण्याची गरज आहे. आधी जे ओव्हरफ्लो झाले त्यामध्ये नुकसान भरपाई शेतकऱ्यांची मिळाली नाही, म्हणजे कुठंतरी पाणीपट्टी पण आकारायची आणि पाणी द्यायचं नाही आहे. म्हणजे एवढे बोगस अधिकारी या म्हैसाळ योजनेत भरलेले आहेत की मी तुम्हाला काय सांगू, म्हणजे किती तुम्ही बघताय जे दोन वर्ष झालं कल्पनेच्या पलीकडे आहे.
अगदी बरोबर आहे. म्हणजे कल्पनेच्या पलीकडला आहे हे सगळं.
म्हैसाळ योजना ही भ्रष्टाचाराचा पूर्ण माखलेली योजना झालेली आहे. मला भीती आहे की अशाच पद्धतीने जर चालू राहिलं तर म्हैसाळ योजनेचं ह्या महामान म्हणजे हे जे सर्व जनक आहेत योजनेचे, जिल्ह्याचे आपले मोठी नाव आहेत, कुठंतरी लावलेलं रोपटं कुठंतरी या अधिकारी वर्ग मोजवून टाकतील आणि म्हैसाळ योजना ही परत कार्यरत चांगल्या पद्धतीने राहणार नाही आणि त्यांचं स्वप्न हे स्वप्नच राहील.
अगदी. अरे वा.
त्यामुळे मी खासदार साहेबांना विनंती अजून एकदा करतोय की तुम्ही प्रेमानं विनंती करतोय, ते आपले लाडके खासदार आहेत, जिल्ह्याच्या सर्व जनतेनं त्यांना बहुमतानं निवडून दिले, तर तुम्ही परत एकदा या अधिकाऱ्यांना समोर बोलवा सगळ्या, कारण की ते अधिकारी जे भ्रष्ट आहेत तेच आले नाहीत म्हणजे जनतेचा रोष असा होतोय की कदाचित तुम्हीच त्यांना यायला नाही सांगितलंय का, कारण की त्यांचे पुरावे मी घेऊन आलो होतो, त्यांच्यावर कारवाई करा म्हणून राज्य शासनाचे आदेश आहेत.
अगदी.
तेच अधिकारी जे योजना चालवतात इक्विव्हॅलेंटली व्यवस्थित, तेच तिथं गैरहजर असतील तर तुम्ही कोणाच्या जीवावर तिथं प्रत्येकाला पाणी देणार म्हणून आश्वासन दिलं?
अगदी.
तर माझी विनंती आहे तुम्हाला, परत एकदा तुम्ही मीटिंग लावा. जिल्ह्यातली जी ज्येष्ठ मंडळी असतील, शेतकरी वर्ग असतील, त्याची एक कमिटी होऊ दे, पाटबंधारे अधिकाऱ्यांची कमिटी होऊ दे, तुमच्या समोर तुमचं जर ऑब्व्हियसली तुम्ही खूप आमच्यापेक्षा ज्येष्ठ आहात, खूप हुशार आहात, तुमच्या तुमच्यावर चर्चा केली तर आमच्या ज्ञानात भर पडेल, परंतु तुम्हाला काही गोष्टी जर अधिकाऱ्यांनी लपवल्या असतील तुमच्यात सुद्धा ज्ञानात भर पडावी ही आमची प्रामाणिक इच्छा आहे. कारण की इथं सत्ता किंवा कोण पक्ष आहे हे आम्ही बघत नाही. आधीच्या खासदारांना सुद्धा यांनी गंडवलेला आहे आणि तुम्हाला सुद्धा आता गंडवायला लागले, हा आमचा आरोप आहे.
अगदी,
त्यामुळं त्या मुळात जाऊन काय परिस्थिती आहे, जमिनीवर येऊन प्रत्येक टप्प्यावर येऊन टप्प्यावरच्या पंप मोटारींची काय परिस्थिती आहे, एकदा खासदार साहेब तुम्ही स्वतः जावा बघा, मग लोकांना आश्वासन द्या. नाहीतर हे तुम्ही जे परवा दिवशी कार्यक्रम केला हा निव्वळ आणि निव्वळ तुमच्यासाठी जिल्ह्यातला हा राजकीय स्टंट झाला असं मी म्हणेन.
म्हणजे एकंदरीत जर आपण पाहिलं तर शेतकऱ्यांची भयान अवस्था आणि या अवस्थेतून शेतकऱ्याला बाहेर काढण्यासाठी एक युवा नेते माननीय विज्ञान माने हे नेहमी धडपडत आहेत, नेहमी प्रयत्न करत आहेत. जे सिव्हिलच्या अंडरखाली येतात ते तीन विभाग जे आहेत त्या तीन विभागांच्या मध्ये चाललेला भ्रष्टाचार हा अतिशय भयानक आहे आणि या भ्रष्टाचारातून कुठेतरी म्हैसाळ योजना मोकळा श्वास घेऊन दे याच्यासाठी हे युवा नेते माननीय विज्ञान माने धडपडत आहेत.
आणि
आणखीन सर्वात महत्वाचं म्हणजे परवा जी खासदार साहेबांनी मीटिंग बोलवली, या मीटिंगमध्ये हे अधिकारी गैरहजर होते, याचा अर्थ हे भ्रष्टाचारी आहेत, भ्रष्ट आहेत असं विज्ञान माने यांचं मत आहे.
मला अजून एक त्या गोष्टीत सांगायचं आहे, एवढे पुरावे पाच आमदारांनी मला पाठिंबा दिला होता, सगळे पुरावे घेऊन मी तिथं आल्यानंतर हे अधिकारी गैरहजर असणे, त्यांच्याच रिलेटेड म्हैसाळ योजना असणे आणि मी प्रश्न विचारणे यामध्ये कुठंतरी काहीतरी आहे हे कोणालाही समजेल.
अगदी
परंतु मी या अधिकाऱ्यांना ओपनली तुमच्या या चॅनल थ्रू एक आव्हान देतोय, एक वॉर्निंग देतोय की दोन चार महिन्यापूर्वी जो लढा कुठंतरी थांबला होता, परंतु हे लक्षात ठेवा तुमच्या विरोधातले पुरावे हे पूर्णपणे जे आहेत पन्नास पानाचे आमच्याजवळ आहेत, हे पुरावे कुठेही जाणार नाही आहेत. तुम्ही कुठल्या नेत्याच्या मागे जर लपायचा प्रयत्न करत असाल, ही नेते सुद्धा वाचवू शकणार नाहीत. ह्या नेत्यांना आम्ही सत्य दाखवून तुमच्या विरोधात जर लवकर कारवाई झाली नाही तर तुमच्या ऑफिसमध्ये येऊन तुमचे कपडे फाडून शेतकऱ्यांना घेऊन काळीमापासून तुमची धिंड काढल्याशिवाय राहणार नाही. कारण की आज पिण्याच्या पाण्यापासून तुम्ही जर शेतकऱ्यांना आणि सर्वसामान्य जनतेला वंचित ठेवत असाल तर ह्याच्या एवढं मोठं पाप नाही. लॉ अँड ऑर्डर कुठंतरी आम्हाला हातात घ्यावे लागेल. दोन वर्ष आम्ही वाट बघून, कारण की आमची शेतकऱ्यांची सहनशीलता कुठंतरी आता संपत आलेली आहे. एप्रिल महिन्याच्या आठवड्यात जर पाणी मिळालं नाही, मी तुम्हाला ओपनली सांगतो, पाटबंधारे खात्यामध्ये आपण सर्वजण जाऊ, त्या अधिकाऱ्यांना त्यांच्या भाषेत कळत नाहीये. लॉ अँड ऑर्डर हातात घेऊन त्यांना शंभर टक्के आम्ही अद्दल घडवल्याशिवाय आणि हा लढा पुढे सुरळीतपणे लावल्याशिवाय आम्ही राहणार नाही. सर्वांना विनंती आहे की सर्वांनीच, म्हणजे शेतकरी वर्ग किंवा सगळ्यांनी आपल्या चॅनल माध्यमातून तुम्ही लास्ट बाईट दाखवताय, तर या गोष्टींचा ज्यांना पुरावे हवे आहेत, ज्यांना काय हवं असेल तर त्याचा अभ्यास करून या अधिकाऱ्यांना तुम्ही सोडू नका, हीच तुम्हाला मी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.